इंद्रायणीचं पसायदान. दिनांक अकरा ऑगस्ट. सगळेच भारत व्हायचे. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. इसवी सन एकोणीसशे पासष्ट सहासष्टचा काळ. त्यावेळी आम्ही पाचवीत होतो. सायंकाळी सगळी शाळा सुटली की शाळेचं मैदान खेळांनी गजबजून जायचं. आमच्या लहानपणी खूप खूप खेळ खेळले जायचे. खूप वेळ खेळ खेळले जायचे. कधी कुणाच्या डोक्यातून नवा खेळ यायचा, तोही खेळला जायचा. असाच आमच्या डोक्यातून एक नवा खेळ आला होता. चला रे, आज आपण की नाही भारत पाकिस्तान हा खेळ खेळू. हा आमचा रोजचा खेळ असायचा. जो आधी उतरेल तो भारताचा लाल बहादूर शास्त्री, नंतर उतरेल तो पाकिस्तानचा आयुब खान, असं म्हणत तिघेजण हातात हात घालून लगबगीनं उतरायचे. जो शास्त्री व्हायचा तो हे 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 मी लाल बहादूर शास्त्री झालो, मी शास्त्री झालो असं आनंदानं ओरडत उड्या मारायचा. आयुब खानचं तोंड रडकं व्हायचं. रडक्या तोंडाचा आयुब खान शास्त्रीजीजवळ येऊन उभा राहायचा. बाकी सगळे जोडीजोडीनं थोडं दूर जाऊन स्वतःच काहीबाही नाव ठेवून शास्त्रीजीजवळ यायचे आणि म्हणायचे, आठ्यावर पिठ्या. काय काय पिठ्या शास्त्रीजी विचारायचे. कोणी नदी घ्या, कोणी घ्या नाला. जोडीतले गडी सांगायचे. शास्त्रीजी नदी मागायचे, नदी भारताची व्हायची आणि नाला पाकिस्तानचा. अशाच पद्धतीनं फूल भारताचं व्हायचं आणि काटा पाकिस्तानचा. पौर्णिमा भारताची व्हायची आणि अमावस्या पाकिस्तानची. हुशार भारताचा व्हायचा. असे वाटलेले गडी भारताचे सैनिक व पाकिस्तानचे सैनिक एकमेकांसमोर उभे राहायचे. भारत माता की जय. भारताचे सैनिक गगनभेदी जय जयकार करायचे. त्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानचे सैनिकसुद्धा भारत माता की जय असा बुलंद जय जयकार करायचे. जगाच्या पाठीवर माता असलेला भारत हा एकमेव देश आहे, त्याचाच जय जयकार केला पाहिजे हे पाकिस्तानच्या सैनिकांना सुद्धा माहीत असायचं. पाकिस्तानाचे सैनिक कुरापत काढत हातांची बंदूक करत तोंडानं डिच्चाव असा आवाज करत भारताच्या सैनिकांवर गोळीबार करायचे. पण भारताच्या शूर सैनिकांना साधी जखमसुद्धा व्हायची नाही. पण मग भारताच्या शूर सैनिकांच्या हाताच्या बंदुकीतून गोळी सुटली रे सुटली की ती लागायच्या आत पाकिस्तानचे सगळे सैनिक मरून पडायचे. भारताच्या सैनिकानं नुसती बंदूक उघडली तरी आपण मेलोच पाहिजेत एवढी प्रामाणिक भावना पाकिस्तानच्या सगळ्याच सैनिकात असायची. पाकिस्तानचं मेलेलं सैन्य लागलीच जिवंत व्हायचं आणि आपापल्या चड्या झटकत म्हणायचं, ए आता आम्ही भारत. पण एकदा भारत झालेले सैनिक पाकिस्तान व्हायला तयार व्हायचेच नाहीत. मग सगळे भारत व्हायचे. आम्हा लहान मुलांच्याही खेळात उतरलेल्या ह्या युद्धाला तोंड फोडणारी ठिणगी पाकिस्तानमुळं अकरा ऑगस्ट एकोणीसशे पासष्टला पडली होती. खेळाच्या युद्धात दररोज हरणारं पाकिस्तान प्रत्यक्ष युद्धातही हरलं होतं.